नमस्कार मंडळी, झी मराठीवरील शिवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अल्पावधीतच या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला, पण ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेतील एका लोकप्रिय अभिनेत्याने आनंदाची बातमी शेअर केली आहे. तर शिवा मालिकेत लक्ष्मण देसाई हे पात्र त्याच्या सकारात्मक भूमिकेसाठी विशेष लक्षवेधी ठरलं. ही भूमिका अभिनेते सुनील तांबट यांनी साकारली होती. सुनील तांबट यांना नुकतीच कन्यारत्नाची प्राप्ती झाली आहे. सुनील तांबट यांची पत्नी प्रतिमा दातार तांबट या नृत्यांगना आहेत. सुनील तांबट हे गेली अनेक वर्ष मालिका, नाटक या क्षेत्रात कार्यरत आहेत. शिवा मालिकेतील त्यांच्या भूमिकेबद्दल सांगायचं झालं तर सुनील यांनी त्यांच्या वयापेक्षा मोठी भूमिका साकारली होती. त्यांची ही भूमिका अगदी सकारात्मक असल्यामुळे त्यांच्या भूमिकेला विशेष प्रेमसुद्धा मिळालं. सुनील आणि प्रतिमा तांबट यांना कन्यारत्न प्राप्त झाल्याने सर्व स्तरातनं त्यांचं अभिनंदन होत आहे. आपल्या चॅनलकडूनही त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.